साकोळ जिल्हा परिषद गटातील राणी अकुलगा येथे भाजपचा जोरदार प्रचार, विरोधकांचा होणार सुपडा साफ. साकोळ जिल्हा परिषद गटातील राणी अकुलगा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोरदार प्रचार सुरू असून विरोधकांचा सुपडा साफ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. भाजपचे जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार विठ्ठल वाघमारे यांना जनतेकडून उदंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गावोगावी प्रचार फेऱ्या, संपर्क अभियान व बैठका यांच्या माध्यमातून भाजपने प्रचारात आघाडी घेतली असून विकास कामांच्या मुद्द्यावर मतदारांचा भाजपकडे स्पष्ट कल दिसून येत आहे. केंद्र व राज्यातील भाजप सरकारच्या योजनांचा थेट लाभ मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून त्याचा फायदा विठ्ठल वाघमारे यांना होत असल्याचे चित्र आहे. राणी अकुलगा परिसरात भाजपच्या प्रचाराला मिळणारी गर्दी आणि जनसमर्थन पाहता साकोळ जिल्हा परिषद गटात भाजपचा विजय निश्चित मानला जात आहे.